मी काही लल्लू पंजू आहे का? माझी जर किंमत नाही तर मी काय करायला पाहिजे? तुम्ही शब्द दिला म्हणजे काहीही करायचं का? काय तर म्हणे दादाचा वादा. हे शब्द आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचं. भुजबळ हे मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसल्यानं नाराज आहेत आणि त्यांची नाराजी आहे पक्षाध्यक्ष अजित पवारांवर. अजित पवारांमुळे भुजबळांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलंय. अशात मग माध्यमांच्या बाईट्स असो किंवा भाषण, भुजबळ अजितदादांना टोमणं मारणं काही सोडत नाहीये. पण आणखी एक गोष्ट म्हणजे भुजबळांची देवेंद्र फडणवीसांबद्दल भूमिका ही मवाळ झाली आहे. फडणवीस आपल्याला मंत्रिमंडळात घेण्यासाठी इच्छुक होते असं भुजबळ म्हणाले. तसंच आज सकाळी भुजबळ हे सागर बंगल्यावर फडणवीसांच्या भेटीला सुद्धा गेले होते. त्यामुळे भुजबळ आता भाजपात प्रवेश करतील अशा चर्चा सध्या जोर धरतात. पण जरा थांबा, तुम्हाला वाटत असेल की भुजबळ राष्ट्रवादी सोडतील, पण तसं काही नाहीये. पण खरं तर भुजबळांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडण्याची हिंमतच नाहीये. पण का नेमकं असं का बोललं जात आहे? यामागे कारण काय? भुजबळ राष्ट्रवादी का सोडू शकत नाही? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. वर्ष होतं एकोणावीसशे एक्क्याण्णव. मंडल आयोग म्हणजेच ओबीसी आरक्षणासाठी छगन भुजबळांनी आपल्या आयुष्यातलं पहिलं बंड केलं. त्यांनी शिवसेना सोडत काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. त्यानंतर एकोणावीसशे नव्याण्णव साली त्यांनी शरद पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. तर गेल्या वर्षी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ते अजित पवारांसोबत महायुतीत गेले. पण आता भुजबळ आपल्या राजकीय कारकिर्दीतलं चौथं बंड करत राष्ट्रवादी काही सोडणार नाही. आता असं म्हणण्याचे काही कारण पाहायला मिळतील. पहिलं कारण, प्रो ओबीसी भूमिकेला मर्यादा. सध्या भुजबळ हे भाजपात जाणार असल्याच्या चर्चा जोर धरतात, पण ते भाजपात आले तर हा सौदा भाजपला घाटात नेणारा ठरेल. म्हणजेच बघा, भाजप हा एक राष्ट्रीय पक्ष आहे. भाजपला उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश सारख्या राज्यात आपल्या सवर्ण वोट बँकेच्या भरवशावर मैदानात उतरावं लागतं. अशातच भुजबळांनी आपली प्रो ओबीसी भूमिका कायम ठेवली तर यामुळं भाजपला मायनसमध्ये जावं लागू शकतं. मग अशातच भाजपचं शीर्ष नेतृत्व भुजबळांना आपली प्रो ओबीसी भूमिका मवाळ करण्यास सांगू शकतं. ओबीसींसाठी हक्कांसाठी भल्या भल्यांना नडणारे छगन भुजबळ आपली प्रो ओबीसी भूमिका मवाळ करतील असं तरी वाटत नाही. दुसरं कारण म्हणजे भुजबळांच्या राष्ट्रवादी सोडण्यानं फरक पडणार नाही. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीतल्या तिन्ही पक्षांना अपेक्षेपेक्षा चांगलं यश मिळालंय, त्यामुळं तिन्ही पक्षाला कोणाचीही गरज राहिली नाहीये. अशात जर भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडलाच तर याचा कोणताही परिणाम पक्षावर होणार नाही. त्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवारांनी धनंजय मुंडेंसारख्या नेत्याला बळ देत अगोदरच आपल्या पक्षात एक ओबीसी नेता तयार केलाय. त्यामुळे सगळेच ओबीसी मतं हे भुजबळांसोबत जातील असं देखील नाहीये. शिवाय भाजपात अगोदरच पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळेंसारखे ओबीसी नेते आहेत, त्यामुळं भाजपात जाऊन भुजबळांच्या ओबीसी नेत्याच्या प्रतिमेला आणखीनच वाटेकरी होतील आणि ही बाब भुजबळांसाठी तोट्याची ठरेल. तिसरं कारण म्हणजे भुजबळांवरील केसेस. आता अशात भुजबळांसमोर मार्ग उरतो तो शरद पवारांकडे परतण्याचा.
पण त्याच्या देखील शक्यता कमीच आहे, कारण महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात गैरव्यवहार केल्याप्रकरणी अगोदरच भुजबळ सव्वीस महिने तुरुंगात जाऊन आलेत. आता दोन हजार एकवीस मध्ये त्यांना या प्रकरणात मुंबई सत्र न्यायालयानं निर्दोष सोडलं होतं खरं, पण त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याबाबत हायकोर्टात अपील केली आहे. तसंच ईडी कडून देखील भुजबळांवर चौकशी सुरू असल्याचं समजतंय. मग अशा चारही बाजूनं घेरल्या गेलेल्या chhagan bhujbal पुन्हा शरद पवारांकडे जाण्याची चूक काही करणार नाही. त्यामुळे जर भुजबळांसमोर सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीतच राहणं फायद्याचं आहे. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.